महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नंदुरबार कामगार सुविधा केंद्र नंदुरबार येथे सुरू करण्यात आले आहे. या जिल्हा कामगार विभागाकडून कामगारांना संसार उपयोगी भांड्यांच्या पेट्या योजनेअंतर्गत दिल्या जातात. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक महिला पुरुषांनी भांड्यांच्या पेट्या मिळाव्यात यासाठी अर्ज केले आहेत. अर्ज केल्यानंतर संबंधित कार्यालयामार्फत कार्ड दिले जाते व याच कार्डाचे सध्या नूतनीकरण सुरू असल्याने जिल्हा कामगार सुविधा केंद्र नंदुरबार येथे मोठ्या प्रमाणावर महिला व पुरुषांची गर्दी दिसून येते. पहाटे 5 वाजेपासून या केंद्रावर महिला व पुरुष आपला नंबर लावण्यासाठी रांगेत उभे राहतात. तासन तास उभे राहून नंबर कधी लागेल व भांडी कधी मिळतील या आशेने महिला उभ्या राहतात. काही महिलांकडे लहान मुले असल्याने व अनेक तास उभे राहिल्याने त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. या सुविधा केंद्रात अनेक तास उभ्या असलेल्या महिला व पुरुषांसाठी पाण्याची देखील सोय नसल्याने तहानलेल्या महिला व पुरुष व बालकांचा मोठ्या प्रमाणावर हाल होताना दिसून येतात. नाश्ता जेवण तर मिळणे शक्यच नसल्याने भुकेल्या पोटी उभे राहून आमचे काम होईल या आशेने महिला व पुरुष रांगेत उभे राहतात. जिल्हा कामगार सुविधा केंद्रात सुविधा नसून असुविधा मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. त्यामुळे येथील ढासाळ नियोजनाचे शासनाने दखल घेऊन येथे कमीत कमी पाणी मिळेल अशी व्यवस्था करावी असे महिलांच्या वतीने सांगण्यात येते.
या ठिकाणी काही महिला आहेत. या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ या योजनेअंतर्गत ह्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांना संसार उपयोगी पेट्या या मिळणार आहेत. तर जाणून घेऊया, या महिला इथं आलेल्या आहेत यांच्याकडून. ताई, तुम्ही या ठिकाणी येणार तर कतला वाजाना येणार?
6 वाजाना.
या 6 वाजेच्या, पहाटे 6 वाजेच्या आलेल्या आहेत आणि आता वाजले जवळपास 2, तर तुमचा आता नंबर लागला?
आता नंबर लागणार.
कोणत्या गावात येणार तुम्ही?
कमरावती, शहादा.
या महिला शहादा तालुक्यातून कमरावती या गावातून आलेल्या आहेत. या सकाळपासून आलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी काही खाल्लं का, चहा पाणी वगैरे काही?
काहीच ना.
तर या महिलांना सकाळपासून, या पहाटे 6 वाजेपासून आलेल्या आहेत आणि 6 वाजेपासून जवळपास आता 2 वाजलेला आहेत. मात्र या महिलांना सकाळपासून पाणी देखील, पाणी भेटलं का?
पाणी बिना भेटणार.
पाणी देखील यांना भेटलेलं नाही. तर ही अत्यंत गंभीर बाब असून या बाबतीमध्ये शासनाने दखल घ्यावी. या ठिकाणी आपण बघत आहोत समोर, तर त्या महिला रांगेमध्ये उभ्या आहेत आणि अत्यंत ढासाळ असं नियोजन असल्यामुळे या ठिकाणी महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. तर 39 न्यूजच्या वतीने शासनाला एवढीच विनंती की या ठिकाणी नियोजन असावं, यांना कमीत कमी पिण्यासाठी पाणी असावं आणि यांचं व्यवस्थित नियोजन करून यांना संसार उपयोगी पेट्या या देण्यात याव्या, एवढीच विनंती. धन्यवाद. 39 न्यूज, नंदुरबार.